माननीय अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वृंद, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, एकच देव, एकच धर्म, मेहनत, कष्ट आणि माणुसकीचा असा विचार मनामनात रुजवणाऱ्या, क्रांतीच्या शब्दांना लोकगीतांचं बळ देणाऱ्या आणि तमसात हरवलेल्या जगाला आशेचा दीप देणाऱ्या थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करताना मन अभिमानाने भरून येत आहे. अण्णाभाऊ साठे हे केवळ नाव नाही, तर हा एका असामान्य प्रवासाचा इतिहास आहे. मातंग समाजात जन्मलेल्या अण्णाभाऊंनी गरिबी, उपेक्षा आणि अन्याय यांचे अंधार अनुभवले, पण त्या अंधारातूनच त्यांनी आपले विचार, शब्द आणि प्रतिभेचे उजेड उभे केले. त्यांनी लिहिलेल्या कथा, कविता, नाटकं आणि पोवाड्यांनी समाजाच्या दुःखाला आवाज दिला. त्यांनी समाजातील विसंगतींवर मार्मिक प्रहार केला. त्यांच्या साहित्यातून केवळ विद्रोह नव्हता, तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा संघर्षही होता. त्यांचे साहित्य म्हणजे श्रमिकांच्या दुःखाची, दलितांच्या आकांक्षांची आणि सर्वसामान्यांच्या आशेची कहाणी आहे. त्यांनी फकीरासारख्या कादंबरीतून क्रांतीची ज्योत पेटवली. फकीरा हे फक्त एक पात्र नाही, तर तो अण्णाभाऊंचा विचार आहे. अन्यायाविरुद्ध लढणारा, पण माणुसकी जपणारा. अण्णाभाऊंच्या लेखणीला शाहिराची शक्ती लाभली होती. त्यांनी लोककला आणि लोकसाहित्याचा उपयोग करून समाज प्रबोधन केलं. त्यांच्या पोवाड्यांनी आणि लावण्यांनी समाजात जागृती केली, क्रांतीची मशाल पेटवली. आजच्या काळातही अण्णाभाऊ साठे यांचे विचार तितकेच ज्वलंत, तितकेच प्रासंगिक आहेत. जेव्हा आपण समतेची भाषा करतो, सामाजिक न्यायासाठी लढतो, तेव्हा अण्णाभाऊंच्या विचारांचीच पुन्हा पुन्हा आठवण होते. चला तर मग त्यांच्या जयंती दिनी आपण सगळ्यांनी एक संकल्प करू. आपणही शिक्षण, संघर्ष आणि सहिष्णुतेच्या मार्गाने जाऊन अण्णाभाऊंच्या स्वप्नातील समाज निर्माण करू. एक असा समाज जिथे कुणावरही अन्याय नसेल, भेदभाव नसेल आणि माणूस माणसाशी प्रेमाने वागेल. शेवटी अण्णाभाऊंच्याच शब्दात, उठा, जागे व्हा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, कारण शब्दांचं बळ तलवारीपेक्षा तीव्र असतं. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र.